नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बातमी आहे इयत्ता दहावी आणि बारावीच्या निकालाच्या संदर्भात. बघा मित्रांनो, इयत्ता दहावी आणि बारावीची परीक्षा संपली. सव्वीस मार्च रोजी इयत्ता दहावीचा शेवटचा पेपर भूगोलचा झाला आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना ओढ लागते ती इयत्ता दहावीच्या आणि बारावीच्या निकालाची. दरवर्षी जर बघायला गेलं तर इयत्ता बारावीचा निकाल हा मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लागतो आणि इयत्ता दहावीचा निकाल साधारणतः दुसऱ्या आठवड्यामध्ये लागतो. परंतु यावर्षी लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेच्या निवडणुका सुरू होत आहेत आणि त्याचबरोबर लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल सुद्धा यावर्षी आहे आणि त्याचबरोबर दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षांचा निकाल सुद्धा आहे. परंतु इयत्ता दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षांचा निकाल हा लोकसभेच्या निकालाच्या अगोदर लावण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यासाठी आपण बघायला गेलं तर इयत्ता बारावीचा निकाल हा मे महिन्याच्या दुसऱ्याच आठवड्यात म्हणजे खूप लवकर, दोन आठवडे लवकर लागण्याची शक्यता आहे. आणि इयत्ता दहावीचा निकाल जो आहे तो एक जून ते तीन जूनच्या दरम्यान म्हणजे एक, दोन किंवा तीन जून या तीन तारखांमध्ये लागण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर त्या संदर्भातली बातमी आपण बघूया डिटेल्समध्ये. एका वृत्तवाहिनीवरती ती बातमी मी आज पाहिली, त्यामुळे मी ही व्हिडिओ बनवली. तर ही बातमी बघूयात आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन.
त्यांच्या दुसऱ्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. तर दहावीचा निकाल हा एक ते तीन जून दरम्यान निकाल लागण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीच्या निकालाआधीच दहावी आणि बारावीचा निकाल लागणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी ही मोठी अपडेट पाहायला मिळते.